नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणासारखा स्लॅब असेल तर स्क्वेअर फूट व ब्रास कसे काढायचे. मित्रांनो, समजा अशा प्रकारे त्रिकोण आहे, म्हणजे हा स्लॅब आहे, याची लांबी पंचवीस फूट आहे आणि रुंदी बारा फूट आहे. तर असं त्रिकोणासारखे जर आकारमान असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे, चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, असा आकार त्रिकोणासारखा स्लॅब आहे, समजा लांबी पंचवीस फूट आहे आणि रुंदी बारा फूट आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला स्क्वेअर फूट काढण्यासाठी एक सूत्र वापरायचं आहे. सूत्र नेहमी लक्षात ठेवा, एक छेद दोन गुणिले लांबी गुणिले रुंदी. एक छेद दोन आहे टाका, लांबी किती आहे पंचवीस फूट आहे ते टाका, रुंदी किती आहे बारा फूट आहे ते टाका, किंवा पाया गुणिले उंची सुद्धा तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता मित्रांनो, हे गणित तुम्ही कशा कॅल्क्युलेटरवरती कशा प्रकारे करू शकता, एक भागिले दोन गुणिले पंचवीस गुणिले बारा असं जरी तुम्ही कॅल्क्युलेटरवरती केलं तरी तुम्हाला उत्तर किती मिळणार आहे, एकशे पन्नास स्क्वेअर फूट मिळणार आहे. किंवा डायरेक्टली सुद्धा तुम्ही गणित करू शकता किंवा कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला या पद्धतीने करायचे असेल तरी सुद्धा करू शकता. डायरेक्टली पंचवीस गुणिले बारा म्हणजे लांबी गुणिले रुंदी करू शकता, त्याला दोन न भाग लावू शकता. पुन्हा उत्तर किती येणार आहे, एकशे पन्नास स्क्वेअर फूट. समजलं का मित्रांनो? या पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा या पद्धतीने सुद्धा तुम्ही गणित करू शकता. आता ब्रास कसं काढायचं हे जाणून घेऊया. शंभर स्क्वेअर फूटचा एक ब्रास असतो, म्हणजे हा त्रिकोणासारखा स्लॅब दीड ब्रास होणार आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही त्रिकोणासारखे जर आकारमान स्लॅबचे असेल तर स्क्वेअर फूट आणि ब्रास काढू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.